सिंहगडावर जाऊन आलो. दर शुक्रवारप्रमाणे आज सिंहगडावर जाऊन आलो. गुड मॉर्निंग मित्रांनो, Ravi Karandeekar. आज सिंहगडावर फार मजा आली. आज मी काय केलं, चढताना भेटलेल्या प्रत्येक माणसाला विनंती केली की अहो तुम्ही माझा फोटो काढता का? आणि मग अशा वेगवेगळ्या ठिकाणी मी उभं राहून माझे खूप फोटो काढून घेतले. आणि कमाल म्हणजे जेवढे लोक भेटले त्या प्रत्येकाने होकार दिला, प्रत्येकाने फोटो काढले, कुणीही नाही म्हणालं नाही, पहिली महत्त्वाची गोष्ट. आणि त्याच्या पुढची कमाल म्हणजे अरे काय सुंदर फोटो काढले प्रत्येकाने. मी त्यांना सांगितलं होतं की हे असा काढा, मी इथे उभा राहतो, तुम्ही इथे उभे राहा, असा फोटो काढा. त्यांनी तो तर काढलाच, पण त्याच्याशिवाय आणखी 2-3 वेगवेगळ्या प्रकारांनी पण फोटो काढले. आज पुण्यातला प्रत्येक माणूस अतिशय चांगला मोबाईल फोटोग्राफर झालेला आहे. मी फक्त गडावर गेल्यानंतर, म्हणजे पुणे दरवाजात पोचल्यानंतर माझ्या 2 दही ताकवाल्या मैत्रिणींचा फक्त फोटो काढला, बाकी मी आज एकही फोटो काढलेला नाहीये. सगळे इतरांनी फोटो काढले आणि अतिशय प्रेमाने काढले. तर त्यामुळे मला सगळ्यांनी माझं कौतुक केलं असं वाटतं आहे ते. त्यामुळे मी आज फार खुश आहे. काय झालं, आज अतिशय सुंदर हवा होती, अतिशय सुंदर प्रकाश होता आणि मी जरा लवकरच आलेलो होतो. म्हणजे मी असं 7 वाजताच गड चढायला सुरुवात केलेली होती, तर त्यामुळे त्या प्रकाशात फोटो निघायला पाहिजे. आणि सेल्फी मी काढून बघितली, म्हणून सेल्फीत काय मजा नाही, म्हणून मग मी ठरवलं की चला जरा विनंती तरी करून बघूया. सगळ्यांनी काढले आणि अतिशय सुंदर काढले. वा, मजा आली. आज सिंहगडावर येणाऱ्या प्रत्येक माणसांनी ना माझा they made my day असं म्हणायला पाहिजे म्हणजे. वा. पण मग उतरताना मात्र मी फोटो बिटो काढायच्या भानगडीत पडलो नाही. उतरताना मी पटपट पटपट उतरून आलो. तर या सगळ्या लोकांनी हे कसे सुंदर फोटो काढलेले आहेत ते बघा, दाखवतो मी. फारच छान, वा.